आशिया कप जिंकलो, पाकिस्तानला फायनलमध्ये सपशेल हरवलं, हे सगळं खरंच, पण ट्रॉफीचं काय? ज्या ट्रॉफीसाठी इतका सायास केला ती भारतात येणार की तिच्यावर पाणी सोडावं लागणार? आता B C C I नक्की काय करणार या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधूयात या व्हिडिओमधून. पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आणि एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष mohsin naqvi यांच्याकडून ट्रॉफी घ्यायला भारतीय संघानं नकार दिला. आपण इतर कोणाकडूनही ट्रॉफी घेण्यासाठी तयार आहोत, पण नक्वी नको, अशी थेट भूमिका टीम इंडियानं घेतली. पोस्ट मॅच प्रेझेंटेशनला उशीर होत असल्यामुळं एशियन क्रिकेट काउन्सिल आणि एमिरेट्स क्रिकेट बोर्डाकडून एक पर्याय काढण्यात आला. ए सी बीचे अध्यक्ष खालिद अल झरुनी आणि बांगलादेश क्रिकेट बोर्डचे प्रमुख अमिनुल इस्लाम यांनी भारतीय संघाला मेडल्स आणि ट्रॉफी द्यावी असा विचार होता. नक्वींनी पाकिस्तानी संघाला उपविजेत्यांची मेडल्स आणि चेक द्यावा असाही प्रस्ताव मांडण्यात आला, पण नक्वींनी याला नकार दिला. ए सी सीचे चेअरमन म्हणून हा आपला विशेषाधिकार आहे असं म्हणत तेही त्यांच्या बाजूनं ठाम राहिले आणि शेवटी ट्रॉफी आणि मेडल घेऊन निघूनच गेले. शेक हँड, टॉस, मैदानातील खाणाखुणा यावरून बरंच राजकारण झालं. दोन्ही बाजू आपल्या भूमिकांवर ठाम राहिल्या. अपमान सहन केलाच जाणार नाही अशी भूमिका दोन्ही संघांनी आणि त्यांच्या म्होरक्यांनी घेतली. आताही भारताला ट्रॉफी परत देण्यासाठी नक्वींनी एक अट ठेवली आहे. भारताला ट्रॉफी हवी असेल तर नवीन समारंभ आयोजित करा आणि माझ्या हातूनच ती घ्या असं नक्वींनी सांगितलंय. ते अर्थातच होणार नाही. पण इथं प्रश्न असाही आहे की इतके श्रीमंत, इतके मातब्बर B C C I A C सीच्या आणि I C सीच्या रावण्या का करतंय? जिंकलेली ट्रॉफी भारतात आणणं त्यांना इतकं का जड जावं? खरं तर I C सीसह आजवर सर्वत्रच बी सी सी आयचा शब्द डावलण्याची हिंमत कोणातच नाही. मग यावेळी पाकिस्तानचे नक्वी इतके शिरजोर का झाले? आता चर्चा अशी सुद्धा आहे की टीम इंडियाची ट्रॉफी आणि मेडल्स नक्वी यांनी पाकिस्तानात नेलेलीच नाही, ती ते दुबईतल्या हॉटेल रूममध्ये ठेवून गेले. मुळात ट्रॉफी अशी परस्पर हॉटेलात नेणं ही नियमात धरून नव्हतंच. त्यावरच बी सी सी आयनं आक्षेप घेतलाय. नियमभंग म्हणून त्यांना ए सी सीच्या अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी मोठी मोहीम राबवणार असल्याचं आणि अशा व्यक्तीला आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्वोच्च संस्थांमध्ये स्थान देऊ नये अशी भूमिका घेणार असल्याचं बी सी सी आयनं सांगितलंय. पण हे सगळे प्रस्ताव B C C I I C सीच्या मीटिंगमध्ये मांडणार आहे. ती मीटिंग आहे नोव्हेंबरमध्ये. मग प्रश्न तोच की ट्रॉफीचं काय, ती भारतात येणार की नाही? नुकतीच एशियन क्रिकेट काउन्सिलच्या सदस्यांची एक बैठक झाली. या बैठकीत भारताकडून बी सी सी आयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला आणि खजिनदार आशिष शेलार यांनी ऑनलाईन हजेरी लावली. त्यावेळी या दोघांनीही नक्वींच्या कृत्याचा जाहीर निषेध केला. ट्रॉफी आणि मेडल्स भारतीय खेळाडूंना परत मिळालीच पाहिजेत, ती कोणाचीही वैयक्तिक मालमत्ता नाही असं या दोघांनी मीटिंगमध्ये सांगितलं. मीटिंगच्या सुरुवातीलाच नक्वींनी पुन्हा एकदा आपला भारत विरोधी अजेंडा चालवला. त्यांनी मंगोलियाला ए सी सीचं सदस्यत्व मिळाल्याबद्दल आणि नेपाळनं वेस्ट इंडिज विरुद्धची सिरीज जिंकल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. पण आशिया कप विजयाबद्दल त्यांनी भारतीय संघाचं अभिनंदन करणं टाळलं. तेव्हा शुक्ला आणि शेलार यांनी त्यांना भारतीय संघाचं अभिनंदन करायला भाग पाडलं.
नकवींनी ती ट्रॉफी एसीसीला परत करत एसीसीच्या कार्यालयातच ठेवावी अशी मागणीही करण्यात आल्याचं समजतं. पण एवढं करूनही ट्रॉफी भारतात कशी आणि कधी येणार याचं उत्तर नाहीच आहे. तिकडे नकवी यांनी बैठकीत सांगितलं की भारतीय संघ माझ्या हातून ट्रॉफी स्वीकारणार नसल्याची कोणतीही कल्पना मला देण्यात आली नव्हती. मी सूर्यकुमार यादव आणि त्याच्या संघाला ट्रॉफी देण्यासाठी स्टेजवर त्यांची वाट बघत होतो. तिथे मला कार्टूनसारखं उभं राहावं लागलं. त्यांनी अध्यक्ष म्हणून ठाम भूमिका घेतली की आता त्या मुद्द्यावर या मीटिंगमध्ये चर्चा नको, ही मीटिंग उपाध्यक्षांच्या निवडीसाठी आहे, तेवढंच करा. मग शेवटी असं ठरल्याचं समजतं की एशियन क्रिकेट काउन्सिलचे पाच टेस्ट प्लेईंग सदस्य देश म्हणजेच भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश क्रिकेट बोर्ड यांच्या सदस्यांची एक ऑफलाईन मीटिंग होईल. त्यामध्ये यावर चर्चा केली जाईल. तसंच पाकिस्तान क्रिकेट बोर्डाव्यतिरिक्त B C C I, Bangladesh cricket board, Sri Lanka cricket आणि अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डचे सदस्य ट्रॉफीच्या मुद्द्यावर एक औपचारिक बैठक घेतील आणि यावर तोडगा काढतील. या बैठकीत मेजॉरिटीनं ट्रॉफीबद्दल निर्णय घेतला जाईल असं ए सी सी कडून सांगण्यात आलंय. थोडक्यात ट्रॉफी भारतात नेमकी कधी येणार हे अजूनही नक्की नाही. दुसरा प्रश्न, भारतीय संघावर ट्रॉफी स्वीकारली नाही म्हणून शिस्तभंग कारवाई होईल का? तर I C सीचे ट्रॉफी स्वीकारणं न स्वीकारणं याबाबत कोणतेही नेमके शिस्तभंगाचे नियम नाहीत. I C सीच्या आचारसंहितेत क्रिकेटचा अपमान किंवा अनादर होणार नाही यावर भर देण्यात आलाय. त्यामुळं ट्रॉफी का स्वीकारली नाही ह्या प्रकरणी I C सीच्या आचारसंहितेचं उल्लंघन म्हणून टीम इंडियाचा कॅप्टन सूर्यकुमार यादवला आणि ट्रॉफी का दिली नाही म्हणून नकवींनाही I C सीला स्पष्टीकरण आणि खुलासा द्यावा लागू शकतो. दोन्ही बाजूंनी I C C नियमांचं उल्लंघन तर झालं नाही ना याची चौकशी करू शकते. थोडक्यात आरोप प्रत्यारोप, दावे, सुनावणी हे बरेच दिवस चालेल. त्यातून ट्रॉफी भारतात कधी येईल, कशी येईल हे ठरेल सुद्धा, पण ते कसं होईल याचं उत्तर ठामपणे आज तरी कोणाकडेच नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? यात नेमकं चुकलंय कोण? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि Hbt मराठीला नक्की सबस्क्राईब करा.